मी खालीलप्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो. श्री नानाभाऊ नारायणराव Embadwar माजी vidhan sabha सदस्य व माजी मंत्री यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव्र दुःख व्यक्त करते. कैलासवासी नानाभाऊ नारायणराव Embadwar यांचा जन्म 8 ऑक्टोबर 1936 रोजी यवतमाळ जिल्ह्यात केळापूर तालुक्यातील अंतरगाव येथे झाला. त्यांचे शिक्षण 10वीपर्यंत झाले होते. कैलासवासी एंबडवार यांनी महाराष्ट्र फॉरवर्ड ब्लॉकचे जनरल सेक्रेटरी म्हणून कार्य केले होते. ते सन 1967 1977 या कालावधीत यवतमाळ जिल्हा परिषदेचे सदस्य होते. यवतमाळ जिल्ह्यातील अनेक शैक्षणिक, सांस्कृतिक तसेच सामाजिक संस्थांशी त्यांचे निकटचा संबंध होता. अनेक जन आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग होता. दिग्रस मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी Embadwar सन 1978 1980 मध्ये दिग्रस मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून विधानसभेवर निवडून आले होते. त्यांनी सन 1980 1985 या कालावधीत रोजगार हमी योजना, वन, कृषी व फलोत्पादन खात्याचे मंत्री म्हणून उत्तम कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शनिवार दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी दुःखद निधन झाले. सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे.